सुप्रीम कोर्टाचा सुप्रीम दिलासा आलाय ढोल ताशाच्या सगळ्या वादकांना. जे काही NGTची ऑर्डर होती त्याला स्टे मिळाला. नेमकं काय झालं कोर्टामध्ये, कोर्टाने काय सांगितलं?
बेसिकली NGTची जी ऑर्डर होती त्यामध्ये कुठलंही ढोल ताशा पथक म्हणा किंवा ढोल ताशा महासंघ कोणी पार्टी नव्हतं आणि जी ऑर्डर झाली ती विदाऊट एनी सायंटिफिक रिझन करण्यात आली होती. म्हणजे त्याला कुठलाही बेस नव्हता दिलेला किंवा त्याला एक लिगल रिझनिंग असतं प्रत्येक ऑर्डरला, तर लिगल रिझनिंग कुठलंही दिलं नव्हतं त्या ऑर्डरसाठी आणि त्या बेसिसवरती आम्ही मग सुप्रीम कोर्टामध्ये आज ते दाखल केलं. मॉर्निंगला मेन्शन केल्यानंतर, अर्जन्सी दाखवल्यानंतर ज्यावेळेस चीफ सरन्यायाधीश जे आहेत आपले चंद्रचूड साहेब, तर त्यांनी ते मॅटर 2 वाजता हिअरिंगला लावण्यात आलं. 2 वाजता हिअरिंगला लावल्यानंतर ज्या पद्धतीने आपलं मेन्शनिंग झालं आणि आपलं गणेश फेस्टिवल जो आहे, ज्याला एक 1892 पासूनची जी परंपरा आहे, लोकमान्य टिळकांपासून, भाऊराव अंगारींपासून जी काय आपण गणेश फेस्टिवल सुरू केला आहे, या बेसिसवरती आर्ग्युमेंट सुरू झाल्यानंतर पुण्यातलं कल्चर, गणपती फेस्टिवल, ढोल ताशा पथकांचं कल्चर, या बेसिसवरती ते आर्ग्युमेंट पुढे गेल्यानंतर चंद्रचूड साहेबांनी त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्यानंतर साहेबांनी आपला जे NGTची ऑर्डर होती त्याला स्टे देण्यात आला आहे नेक्स्ट डेटपर्यंत. सरन्यायाधीशांचं असं म्हणणं पडलं की this is very heart touching subject for the Ganpati festival of Pune because it is very known culture for Pune Ganpati festival and it is world wide known, so let them do dhol tasha, हे त्यांचं शब्द होते त्यामध्ये. अंमलबजावणी लगेच आत्ता ऑर्डर झाल्यानंतर लगेच आत्ता स्टे ऑलरेडी दिलेला आहे.
ऑर्डर आली का त्याची?
ऑर्डर आत्ता अपलोड होईल, संध्याकाळी 7पर्यंत आपल्या हातात ऑर्डर येईल.
नक्कीच ह्या गोष्टीचा अतिशय मनापासून आनंद आहे, सुप्रीम आनंद आहे, कारण आमच्या ज्या भावना आहेत आणि फक्त एका पथकाच्या नाहीत, पुणे शहरात जवळपास 200 ते 250 पथकं आहेत, त्यात मिळून एक 20 ते 25 हजार वादक आहेत आणि यांना संदर्भात किंवा यांच्याशी असोसिएटेड अनेक गणपती मंडळ आहेत. या सगळ्यांसाठीच गणेशोत्सव वर्षातनं येणारा 10 दिवसांचा उत्सव हा अतिशय प्राणप्रिय आहे, जवळचा आहे. आणि ऐन गणपतीच्या तोंडावर जेव्हा हे रिस्ट्रिक्शन्स आली होती, NGTचा पण आदर आहे, पुणेकर नागरिकांचा देखील आदर आहे, पण इतक्या शॉर्ट टर्मला अशी जेव्हा सूचना येतात तेव्हा बाकीच्या गोष्टी करताना अनेक अडचणी येतात. त्यामुळे आम्ही माननीय सुप्रीम कोर्टात याच्या अगेन्स्ट आम्ही अपीलमध्ये गेलो होतो आणि आमचा मुद्दाच हा होता की इतकी जुनी संस्कृती आहे गणेशोत्सवाची, 40 वर्षाहून अधिक संस्कृती आहे ढोलताशा पथकांची आणि याच्यात एकूण संबंधित अनेक हजारो तरुण तरुणी आहेत. जेव्हा संख्येवर बंधन येतं, वादकांच्या असेल किंवा वाद्यांच्या असेल, तेव्हा तो आनंदावर नक्कीच विरजण पडतं. आणि आम्हाला माननीय सुप्रीम कोर्ट असेल, माननीय हरित लवाद असेल यांचा आदर आहेच, पण याच्या जोडीलाच जेव्हा आपण रिस्ट्रिक्शन्स घालतो तेव्हा अनेकांना त्याच्यात सहभागी होता येत नाही. आणि जेव्हा आपल्या आपल्या संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करायचा असेल तर जास्तीत जास्त तरुण युवकांनी ढोलताशा वादनाचा आनंद घ्यावा.
NGTने जेव्हा ही ऑर्डर दिली होती त्यावेळेस त्यांचं म्हणणं होतं की या सगळ्या आवाजामुळे नागरिकांच्या आरोग्यास त्रास होतो, आरोग्याच्या हानी पोहोचते आरोग्याला, त्यामुळे याच्यावरती मर्यादा असाव्यात, अशा प्रकारची ती ऑर्डर होती. तुम्ही फक्त ढोल ताशाचं सांगता, याच्यामुळे आरोग्यास काही हानी होत नाही, याची काय नेमकी कारण वाटतात?
मी स्वतः ढोलताशा वादक आहे किंवा माझ्या अवतीभोवती ते थांबले, ते आमचे सगळे सहकारी सगळे ढोलताशा वाजवतात. आम्ही मागची 14 वर्ष ढोलताशा पथकाशी संदर्भात संबंधित आहोत. आम्ही दररोज संध्याकाळी 3 ते 3.5 तास सराव करतो. लक्ष्मी रोडला 10 ते 12 तास आम्ही वादनाच्या मध्ये असतो. इतक्या वर्षात अगदी खरं सांगायचं तर आमच्या कुणालाच ढोल ताशा वादनाचा त्रास झालेला नाही आहे. आणि सायंटिफिकली जरी प्रूव्ह करायचं असेल तरी आम्ही ह्या गोष्टीला समजा कधी संधी मिळाली तर आम्ही हे शास्त्रीयरित्या प्रूव्ह करू शकतो की ढोलांची संख्या वाढल्याने कधीच आवाजाच्या डेसिबलमध्ये त्या प्रमाणात वाढ होत नाही ज्या प्रमाणात इतर स्पीकरच्या किंवा इलेक्ट्रॉनिक गोष्टींची होत असेल. कारण काही झालं तरी ढोल ताशा वादन हे माणसं करतात, त्यांच्यावर एक ताकदीचा शारीरिक क्षमतांचा एक त्यांच्यावर लिमिटेशन्स आहेत. त्यामुळे ढोल ताशा वादन हे जास्तीत जास्त व्हावं, अधिकाधिक ठिकाणी याचा प्रसार व्हावा. आणि आज अतिशय आनंद आहे आणि सुप्रीम कोर्टाचे आम्ही आभार मानतो. गणपती बाप्पा सगळ्यांच्या सोबत आहे. येणारा उत्सव सर्वांना आनंददायी जावो आणि कोणत्याही प्रकारची विघ्न येऊ नयेत. गणपती बाप्पा मोरया.